रामकृष्ण हरी. आजचा विषय आहे पैशाचा हव्यास. विज्ञानाने प्रचंड प्रगती साधलेली आहे, त्यामुळे अखिल मानवजात अक्षरशः थक्क व दिपून गेली आहे. विविध प्रकारच्या सुखसोयी, ऐश आरामाची साधने माणसाला विज्ञानाने उपलब्ध करून दिलेली आहेत. या सर्व सुखसोयीचे प्रदर्शन cinema, T V, star T V या माध्यमातून सर्वत्र केले जाते. या सर्व सुखसोयींचे रसभरीत वर्णन पुस्तकातून केले जाते. काही विशिष्ट प्रसंगी, उदाहरणार्थ लग्न समारंभ किंवा भव्य प्रमाणात आयोजित केलेले कार्यक्रम या माध्यमातून विलासी जीवनाचे प्रदर्शन करण्यात येते. यात भरीत भर म्हणजेच फाईव्ह स्टार सारखी हॉटेल्स संस्कृती होय. या सर्व गोष्टीमुळे चंगळवाद फोफावला. मौजमजा करणे व चैन चंगळ करणे एवढेच माणसाचे ध्येय होऊन बसले. हा चंगळवाद प्रत्यक्ष आचरणात आणण्यासाठी मुबलक प्रमाणात पैसा उपलब्ध हवा, हे योगाने आलेच. असा हा मुबलक पैसा सरळ मार्गाने मिळत नसतो, हे सत्य शेंबड्या पोरालाही कळत असेल. याचा परिणाम असा होतो की वाटेल त्या भल्याबुऱ्या मार्गाने पैसा मिळवण्यास माणसे प्रवृत्त होतात. भ्रष्टाचार, काळाबाजार, दहशतवाद, दरोडेखोरी, चोऱ्यामाऱ्या, स्मगलिंग वगैरे सर्व अनिष्ट मार्गांनी माणसे अमाप पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतात. या सर्व अनिष्ट गोष्टींच्या उलाढालीत माणसांना विविध प्रकारच्या अरिष्टांना सामोरे जावे लागते. खून, अपघात, आत्महत्या, शारीरिक व मानसिक रोग, चिंता, काळजी, दुःख, भ्रमिष्टपणा वगैरे सर्व अरिष्ट या माणसाच्या समोर दत्त म्हणून उभे राहतात. अनिष्ट मार्गाने संपादन केलेला पैसा कोणालाच लाभत नाही. गडगंज पैसा व संपत्ती संपादन करण्याच्या मस्तीत त्यांच्या शरीराकडे व कुटुंबाकडे दुर्लक्ष होते. शिवाय अनिष्ट मार्गाने पैसा मिळवण्यात माणसांना कमालीचे टेन्शन येते. शरीराकडे दुर्लक्ष केल्यामुळे व टेन्शनमुळे या माणसांना अनेक आधी व्याधी धरतात व ते मनशांती हरवून बसतात. संपादित केलेल्या गडगंज संपत्तीचा त्यांना उपभोग सुद्धा घेता येत नाही. इतकेच नव्हे तर या लोकांना अकाली मृत्यू प्राप्त होतो. त्याचप्रमाणे संपादित केलेली गडगंज संपत्ती व पैसा त्यांच्या मुलाबाळाच्या बुद्धीला गंज चढवितो. गांजा, गर्द, चरस व अफू अशा अनिष्ट व्यसनाच्या आहारी नेते व सर शेवटी त्यांना रसातळाला नेऊन पोहोचविते.
त्याचप्रमाणे भ्रष्ट व अनिष्ट मार्गाने मिळवलेला पैसा देशाच्या सर्व देशाच्या अर्थव्यवस्थेला तडे देतो व त्यामुळे समाजाची व राष्ट्राची फार मोठ्या प्रमाणावर हानी होते. अशा रीतीने भ्रष्ट व अनिष्ट मार्गाने मिळवलेल्या शापित पैसा तो पैसा मिळवणाऱ्या त्या कुटुंबांना, समाजाला व राष्ट्राला कोणालाच लाभ नाही, उलट तापदायक मात्र ठरतो. थोडक्यात, अनिष्ट मार्गाने गडगंज संपत्ती संपादन करणारी माणसे सात पिढ्यांची तरतूद करण्याचा प्रयत्न करतात, पण प्रत्यक्षात मात्र ही माणसे सात पिढ्यांची तरतूद करण्याऐवजी सात पिढ्यांच्या मढ्यांची मात्र तरतूद करत असतात. माणसाच्या सर्व समस्या सहज सुटून तो सुखशांतीच्या नंदनवनात नित्यवास करीत राहील, जर मानवजातीने अखिल मानवजातीचे हित लक्षात घेऊन माणसाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला तर. अन्यथा इतिहासाची पुनरावृत्ती अनंत काळापर्यंत होतच राहील. रामकृष्ण हरी.